आपण तीर्थयात्रेला जातो, तिथे पाण्याचे कुंड असतात, त्या पाण्याच्या कुंडामध्ये आम्ही पैसे फेकतो. पूर्वी लोक पैसे का फेकायचे? कारण पूर्वी पैसे चांदीचे नाही तर तांब्याचे असायचे आणि 4-5 हजार लोकांमध्ये एखादा माणूस असा असायचा की ज्याच्याकडे फेकण्या इतके पैसे असायचे. श्रीमंत माणसं कमी होती. असा एखादा श्रीमंत माणूस तिथे गेला तर तो चांदीचे पाण्याचे शिक्के त्या पाण्यामध्ये टाकायचा, याच्यात टाकायचा पाण्यामध्ये, आणि ते पाणी निर्जंतुक होण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू राहील. हे त्याच्या पाठीमागचं सायन्स होतं. आता आम्ही काय करतो, आम्ही तीर्थयात्रेला जातो आणि स्टीलचं रुपये त्या पाण्यामध्ये टाकतो, आणखी त्या पाण्याची वाट लावतो तिकडे जाऊन. हे त्याच्या पाठचं सायन्स काय आहे हे आम्ही लक्षातच घेत नाहीये. तुळशीची पानं खायला सांगितली होती. का सांगितली होती? तुळशीच्या पानामध्ये अँटीबायोटिक्स असतात. पावसाळ्याचे हे 4 महिने तुम्ही रोज फक्त तुळशीची 2 पानं धुवून खाल्लीत ना तरी पावसाळ्यात होणाऱ्या बऱ्याचशा विकारांपासून स्वतःला वाचवू शकता. औषधी कापूर येतो, भीमसेनी कापूर म्हणतात त्याला. तांदळाच्या दाण्या इतका हा भीमसेनी कापूर तुम्ही पावसाळ्याचे 4 महिने खाल्लात तर पावसाळ्यात होणाऱ्या सगळ्या विकारांपासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. अगदी 2 दिवसाच्या जन्माला आलेल्या लहान मुलाला सुद्धा अर्धा तांदळाच्या दाण्या इतका कापूर त्याच्या आईच्या दुधातून पाजा, त्याची पण शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. किती सोपे सोपे इलाज आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलेले आहेत, पण आम्हाला डॉक्टरला भेटल्याशिवाय चैनच पडत नाही. किती सोप्या गोष्टी, पण ह्या करायला आमच्याकडे वेळ नसतो. साऊथला जर कधी गेला असाल, कर्नाटकला वगैरे जर कधी गेला असाल, दक्षिणेला, तिकडच्या मंदिरांच्या मधून जे तीर्थ दिलं जातं ना त्याच्यामध्ये हा कापूर मिसळलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी सायंटिफिक होत्या, पण ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्या धर्मामध्ये कर्मकांड बनत गेलं. मग काय होतं, काल जप केल्याच्या नंतर ते तांब्याचं भांड कुठे ठेवलं होतं ते मला सापडत नाही. कधी कधी माझी आंघोळ होत नाही, कधी कधी मला तुळशीची पानं मिळत नाही आणि त्याच्यामुळे गायत्रीचं जप राहून जातं. हे कर्मकांड आपल्या धर्मात असं वाढत गेलेलं आहे. कुठेही आपल्या धर्मात असं सांगितलेलं नाहीये की गायत्रीचा जप करण्याच्या पूर्वी आंघोळ करा. उलट आपला धर्म असा सांगतो की मन चंगा सो कठोती में गंगा. माझं मन जर पवित्र असेल तर कुठेही बसून मी गायत्रीचा जप केला तरी मला त्याचा तितकाच फायदा मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा मिळत असतो. का सांगितलं होतं थंड पाण्याची आंघोळ करा गायत्रीचा जप करण्याच्या पूर्वी, ओली वस्त्र घालून गायत्रीचा जप करा. ह्याच्या पाठीमागे शुचिता नाहीये, ह्याच्याही पाठीमागे सायन्स आहे. 108 पेक्षा जास्त वेळेला वैखरी जर तुम्हाला गायत्रीचा जप करायचा असेल तर जास्त प्रमाणात वाढणारी उष्णता कमी करण्यासाठी हे सांगितलेलं होतं. थंड पाण्याने आंघोळ करा, ओटीपोटाच्या भागाला ओली वस्त्र गुंडाळा, म्हणजे त्या ठिकाणी वाढणारी उष्णता ताबडतोब कमी होईल. आचमन करायला सांगितलेलं होतं. केशवाय नमः, गोविंदाय नमः, माधवाय नमः कशासाठी सांगितलं होतं? वैखरीमध्ये जेव्हा मंत्रांचं उच्चारण केलं जातं तेव्हा या ट्रॅकियामध्ये, कंठाच्या भागामध्ये शुष्कता निर्माण व्हायला लागते. मग या शुष्कतेचे दुष्परिणाम हळूहळू स्वरयंत्रावर व्हायला सुरुवात होतात. स्वरयंत्रावर त्याचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून वैखरीमध्ये मंत्रांचं उच्चारण करत असताना इतक्या इतक्या मात्रेमध्ये पाणी प्या. जास्त पाणी प्यायला तर ढेकर यायला सुरुवात होतात, मग मंत्र बरोबर म्हणता येत नाही. म्हणून इतक्या इतक्या मात्रेमध्ये पाणी प्या आणि ते पाणी पित असताना सुद्धा देवाचं कार्य तुम्ही करताय त्याची विस्मृती तुम्हाला व्हायला नाही पाहिजे, मनात दुसरे विचार येता कामा नये, म्हणून देवाचं नाव घ्या. केशवाय नमः, गोविंदाय, ती कंटिन्युटी राहिली पाहिजे म्हणून हे सांगितलं होतं. पण आता काय होतंय, मंत्रांचं उच्चारण करतायत भटजी आणि पाणी पितोय आम्ही, केशवाय नमः, गोविंदाय नमः. वास्तविक ते पाणी त्या भटजींनी प्यायला पाहिजे, कारण घसा सुकतोय त्यांचा, त्रास होतोय त्यांना, पण त्यांनाही माहिती नाही आणि आम्ही विचारायच्या फंदात पडत नाही. हे सगळं कर्मकांड असं वाढत चाललंय आपल्या धर्मामध्ये. ठीक आहे, ह्याच्यामध्ये फक्त माता भगिनींनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की मासिकाच्या 4 दिवसामध्ये वैखरीमध्ये गायत्रीचं उच्चारण करू नये. त्याच्या पाठीमागे हेच कारण आहे की वैखरीचं उच्चारण जे हे शरीरात उष्णता वाढवतं आणि या वाढलेल्या उष्णतेचे दुष्परिणाम मासिक धर्मावरती होऊ शकतात. म्हणून या 4 दिवसात माता भगिनींनी वैखरीमध्ये गायत्रीचं उच्चारण करू नये. बडबड सुद्धा कमी करावी, कारण बोलण्यामुळे सुद्धा शरीरामध्ये उष्णता वाढत असते. सांगण्याचं आमचं काम आहे, ऐकायचं की नाही ते तुम्ही ठरवा. कारण आम्ही जर काय असं बोलायला लागलो तर स्त्री मुक्तीवाले गळा धरतील आमचा, हे असं काय सांगतात तुम्ही, हे सगळं सायन्स मानत नाही म्हणून. आम्हाला काय करायचं, आमचे पूर्वज मूर्ख नव्हते एवढंच फक्त आम्हाला माहिती, लक्षात ठेवा. पण ह्या 4 दिवसात मानस रूपात तुम्ही गायत्रीचा जप करू शकता, करू शकता नाही, कराल तर तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. कारण मासिक धर्म सुद्धा ग्रंथींच्या सिक्रिशनशी जोडला गेलेला आहे. मासिक धर्माशी संबंधित कोणतेही विकार असतील तर मानस रूपात केलेला गायत्रीचा जप खूप फायदा देतो. मेनोपॉजची वेळ आलेली आहे, रजोनिवृत्तीचा काळ आलेला आहे, अशा वेळेला मानस रूपामध्ये जर गायत्रीचं उच्चारण चालू राहिलं तर त्यावेळी होणाऱ्या बऱ्याचशा विकारांपासून माता भगिनी स्वतःला वाचवू शकतात. हार्मोनल इम्बॅलन्सिंग होतं, चिडचिड व्हायला सुरुवात होते, राग येत असतो, डिप्रेशन येत असतं, या सगळ्या विकारांपासून माता भगिनी स्वतःला वाचवू शकतात मानस रूपात गायत्रीचं उच्चारण करून. हीच जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जी आहे ना, WHO, ह्याच संस्थेचं सर्वेक्षण आहे की भारतात राहणाऱ्या प्रत्येक 10 महिलांच्या मागे एका महिलेला थायरॉइडचे विकार आहेत. आणि त्याच्यासाठी ती लोक सांगतायत की ते झर्र से गिरने वाला नमक खाओ, आयोडीन युक्त नमक खाओ. आमच्या बाप त्यांनी खाल्लं नव्हतं, आम्हाला खायची काय गरज आहे? त्यांनी गायत्रीचं उच्चारण केलं होतं, ओंकाराचं उच्चारण केलं होतं, आम्ही तेच केलं पाहिजे. सत्य काय तुम्हाला माहिती आहे का? विनाकारण जर आयोडीन तुमच्या शरीरात गेलं तरी तुम्हाला थायरॉइडचे विकार होतात. हे कोण सांगतंय का तुम्हाला? कोणी सांगणार नाही तुम्हाला हे. या आयोडीनयुक्त मिठाचे आणखीन एक सत्य असं आहे की आयोडीनयुक्त मीठ तुम्ही घरी घेऊन येता आणि ती थैली कापताना 6 दिवसात त्याच्यातलं सगळं आयोडीन हवेमध्ये उडून जातं. मग तुम्ही काय खाताय? 7 रुपयाचं मीठ 17 रुपयाला खाताय. ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे, लक्षात ठेवा. हे पैसे कमवण्याची युक्ती आहे त्यांची. आमच्या पूर्वजांनी ह्या सगळ्या भानगडी केल्या नव्हत्या, साधंच मीठ खाल्लं होतं. आणखीन एक या आयोडीनयुक्त मिठाबद्दल तुम्हाला सांगायचं तर तुम्हाला धक्का बसेल की हे मीठच नाहीये. माहिती आहे का तुम्हाला?
सोडियम, पोटॅशियम आणि आयोडीन ही केमिकल्स फॅक्टरीमध्ये एकत्र केली जातात आणि त्याच्यापासून हे मीठ बनतं. हे समुद्राचं मीठ नाही. हे मीठ आपल्या शरीरामध्ये विरघळत नाही. विरघळत नाही म्हणजे आपण म्हणतो ना, मला पाणी पचलं नाही, तसं हे मीठ आपल्या शरीरात पचत नाही. हे मीठ आपल्या शरीरात सॅच्युरेट होतं, जमा होतं आणि ह्या मिठामुळे थायरॉइडचे विकार, केस गळणं, तुमचे मुलांना, लहान मुलांना होणारे टॉन्सिल्सचे विकार, ब्लड प्रेशर आणि पायाच्या टाचांमध्ये हाड वाढलं म्हणतो ना आपण, पायाच्या टाचा दुखायला लागतात, हे विकार ह्या मिठामुळे व्हायला लागलेले आहेत. आज घरी जाऊन पहिलं काम तुम्हाला हे करायचं आहे, आयोडीनयुक्त मीठ वापरत असेल तर उचलून पहिलं कचऱ्याच्या डब्यात टाका. माझ्यावर विश्वास नसेल तर नेटवरती बघा, नेटवरती कसं हे मीठ बनतं हे तुम्हाला समजेल. <clears throat> साधी गोष्ट तुम्हाला सांगतो म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. साधं मीठ जे आहे ते जर तुम्ही बाहेर ठेवलं तर काय होतं, त्याला पाणी सुटतं, ते ओलसर होतं. आणि हे आयोडीनयुक्त मीठ तुम्ही बाहेर ठेवा, त्याला काही होत नाही. वातावरणाचा ज्याच्यावरती परिणाम होतो ती गोष्ट पचायला सोपी, की वातावरणाचा ज्याच्यावर काही परिणाम होत नाही ती गोष्ट पचायला सोपी. कोणती गोष्ट पचायला सोपी? साधं मीठच पचतं. हे मीठ आपल्या शरीरात पचत नाही, लक्षात ठेवा. हे मीठ पहिलं घरी जाऊन तुम्हाला फेकून द्यायचं. आज पहिलं काम हे करायचं. ह्या अशी ऍडव्हर्टाईज करतात त्या आयोडीनयुक्त मिठाची, हा, त्या आयोडीनयुक्त मिठाची अशी ऍडव्हर्टाईज करतात की आयोडीनयुक्त मीठ खाल्ल्यामुळे मुलं म्हणे वकील बनतात. मग शाळेत कशाला पाठवता मुलांना? जरा सकाळ संध्याकाळ जास्तीचं मीठ खायला घाला, बघा तुमचा मुलगा कोण सायंटिस्ट बिंटिस्ट बनतो का? काही असं होत नाही. या टीव्हीवरच्या ऍडव्हर्टाईज ज्या आहेत ना, त्या आपलं असं डोकं भ्रष्ट करून टाकतात. म्हणून टीव्ही बघू नका. आता तुम्ही बाजारात गेल्यावरती ना मीठ मागतच नाही, कॅप्टन कुक द्या. मीठ शब्दच आम्ही विसरत चाललेलो आहोत, कारण हे तुमच्या डोक्यामध्ये फिट केलं जातं, Captain Cook, Captain Cook, Captain Cook. बाजारात सुद्धा आम्ही तेच बोलायला सुरुवात करतो. हे जे मीठ जे आहे ना, हे अत्यंत हानिकारक आपल्या शरीरामध्ये असलेली गोष्ट आहे. याच्यासाठी हे टीव्हीवरच्या पहिले ऍडव्हर्टाईज बघणं बंद करा. ते काय, हे काय काय मुलांना खायला घालायला सांगतात, हॉर्लिक्स, कोणता बूस्ट, ह्या अशा गोष्टी जर तुम्ही मुलांना खायला घातल्या तर त्या मुलांच्या वाढीच्या वयामध्ये या गोष्टी खायला घातल्या तर त्यांना नंतर त्रासदायक होणार आहे. काय अमुक खाल्ल्याने उंची वाढते, स्पीड हाईट. दुसरं काय खायला घातल्यामुळे बुद्धी वाढते. किती खेचा, किती ताणा, घोड्याचं उंट बनेल का? बनेल का? नाही ना बनणार. मग हे आम्ही कधीतरी लक्षात घेतलं पाहिजे. ह्या अशा जर गोष्टी तुम्ही रेडीमेड हार्मोन्स ही जर मुलांना खायला घातली वाढीच्या वयामध्ये तर त्यांच्या शरीरातली हार्मोन्स निर्माण करणारी यंत्रणा डेव्हलपच होत नाही.
21 वर्षाच्या नंतर ही सगळी मुलं तुम्हाला शिव्या घालणार आहेत की का माझ्या आई वडिलांनी मला हे गोष्टी खायला घातल्या, कारण 21 वर्षाच्या नंतर त्यांना जन्मभर पुढे थायरॉइडच्या गोळ्या घेत राहाव्या लागणार आहेत. लक्षात ठेवा, कारण वाढीच्या वयात हार्मोन्स निर्माण करणारी यंत्रणाच डेव्हलप तुम्ही करत नाही त्यांची रेडीमेड हार्मोन्स बाहेरून त्यांना घालताय. पहिली गोष्ट ह्या सगळ्या बंद करून टाका. फक्त टीव्ही बघणं बंद करा, खूप कल्याण होईल तुमचं. लक्षात ठेवा. कसा त्याचा ऍडव्हर्टाईजचा असर होतो बघा आपल्या डोक्यावर, त्याचा कसा परिणाम होतो. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही पेस्ट घेऊन ब्रश करता, दात घासता. किती पेस्ट घेता ब्रशवरती? ब्रशच्या ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आपण टीव्हीवरती तेच बघत असतो. त्या पेस्टच्या खोक्यावरती पण तसंच चित्र असतं. आम्हाला पण असं वाटतं की एका जर जास्त पेस्ट वापरली तर आमचे दात जास्त मजबूत राहणार आहे. एका वेळेला किती पेस्ट वापरली पाहिजे माहिती आहे का तुम्हाला? पाश्चात्य देशामध्ये याच्यावरती बंधन आहे. <clears throat> पेस्टचा खोका आहे, त्याच्यावरती एक वाक्य लिहिणं कंपल्सरी असतं. ते वाक्य काय माहितीये? एका वेळेला तुम्ही मटारच्या दाण्या इतकी पेस्ट वापरली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त पेस्ट वापरणं कॅन्सरस आहे. माहिती आहे का आम्हाला कोणाला? आमच्याकडे फक्त सिगारेटच्या पाकिटावर लिहिलं जातं की सिगारेट पिणं आरोग्यास हानिकारक आहे, कारण हा इंटरनॅशनल रूल आहे म्हणून. नाहीतर आमचं सरकार तो पण काढून टाकेल. मरू देना जास्त लोक, तेवढी लोकसंख्या कमी होईल. कोणाला काही पडलेलं नाहीये. तुम्ही म्हणाल आम्ही काय पेस्ट खातो का? आम्ही ब्रश करतो आणि थुकून टाकतो. तुम्ही तोंडात काहीही घातलं की ते ताबडतोब तुमच्या शरीरात मिसळण्याची प्रक्रिया चालू होते. सॉर्बिट्रेट नावाची गोळी येते, माहिती आहे कोणाला? हार्ट डिसीज ज्यांना असतो ना त्यांना या गोळ्या खिशामध्ये ठेवायला सांगतात, आणि ज्याला छातीत दुखायला लागला की त्याच्यातल्या 2 गोळ्या काढून जिभेखाली ठेवायला सांगतात. सॉर्बिट्रेटच्या 2 गोळ्या नुसत्या तुम्ही जिभेखाली ठेवल्या तरी हार्ट अटॅक तुम्ही अवॉइड करू शकता, थांबवू शकता. म्हणजे तोंडामध्ये तुम्ही काही घातलं की ती इतक्या त्वरेने सगळ्या शरीरात तुमच्या मिसळण्याची प्रक्रिया चालू होते. सकाळ संध्याकाळ जर इतकी सारी पेस्ट घेऊन तुम्ही 10-10 मिनिटं ब्रश करत असाल तर तुमच्या शरीरात काय मिसळलं जात आहे त्याचा विचार करा. आणि आता टाटा कॅन्सर रिसर्च सेंटर आहे ना, तिथे जाऊन चौकशी करून या. 15 वर्षामध्ये कॅन्सरच्या पेशंट्समध्ये 200 पटींनी वाढ झालेली आहे. का इतका कॅन्सर वाढतोय? त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे ही पेस्ट. म्हणून आम्हाला ते दंतमंजन बनवावं लागलं की आपल्या लोकांचं स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे. घरी पण तुम्ही बनवू शकता. नुसती तुम्ही जर गाईची शेण घेऊन या, ती जाळून त्याची राख करा, वस्त्रगाळ करा आणि त्याच्यात मीठ घाला आणि त्याने दात घासा, बस झालं. ते सुद्धा पुरेसं आहे. पण ह्या पेस्ट वापरणं पहिलं बंद करा. काय काय त्याच्यासाठी करतात तुम्हाला समजलं तर सगळे धक्का बसेल तुम्हाला, तुमच्या कधीच लक्षात येणार नाही. पेस्ट तर तोंड आहे ना, जुन्या लोकांच्या ताबडतोब लक्षात येईल. पेस्टचं तोंड आता मोठं झालेलं आहे. पूर्वी पेस्टची तोंड छोटी होती, आता पेस्टचं तोंड मोठं झालंय का? खप वाढला पाहिजे. जरा दाबलं तुम्ही की इतकी सारी पेस्ट बाहेर येते. एकदा पेस्ट बाहेर आली, आत जाते का? थ्री इडियट्स बघितला की नाही? कंटेनरच असे बनवतात की खप वाढला पाहिजे, लोक मेली तरी चालतील, कोणाला काही पडलेलं नाहीये. ह्याचा अवेअरनेस आपला आपणच आणला पाहिजे, लक्षात ठेवा. ह्याच्यासाठी फक्त टीव्ही बघणं बंद करा. बघायचंच असेल तर नॅशनल जिओग्राफी, BBC channel अशा ज्ञान वाढवणाऱ्या गोष्टी बघा. तिथेच हे सगळं समजतं आपल्याला, तिथेच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजू शकतात की बाहेर काय जगामध्ये चाललेलं आहे आणि आम्ही काय करतो. लक्षात ठेवा. मला वाटतं गायत्री मंत्राविषयीची माहिती तुम्हाला पुरेशी आहे.